आपण पाहत आहात Bahujan Awaj news channel. Indian Red Cross Society संचलित बधीर मूक विद्यालय बार्शी येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजवंदनासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे अशोक धर्मराज भोसले, माजी न्यायाधीश, जिल्हा व सत्र न्यायालय यांचे स्वागत विद्यार्थ्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद हे इंडियन रेड क्रॉस सोसायटी चे सदस्य प्रतापराव जगदाळे अण्णा यांनी भूषविले. तसेच इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे उपाध्यक्ष अशोक डहाळे, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप झोंबाडे, मुलानी हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहासिनी क्षीरसागर यांनी केले, तर शाळेचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत मुळे यांनी केले. मुलांना साइन लँग्वेजमध्ये सांगण्याचं कार्य सपना डोंगरवार यांनी केले. कार्यक्रमावेळी मुलांनी घुंगूरकाठी, डंबेल्स, बैठे कवायत प्रकार, रिंग इत्यादी प्रात्यक्षिक शाळेचे विशेष शिक्षिका मंजुषा काटकर, सपना डोंगरवार, सुषमा जाधव, अश्विनी जगताप, सुनील पवार, अश्विनी ढोणे, राहुल दस, बसवंत इटकर, विकास क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली करून दाखवले व कला शिक्षक वैभव बुटे यांनी पाहुण्यांचे छायाचित्र देऊन पाहुण्यांचे स्वागत केले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात दिव्यांगांना असणारे संरक्षण, त्यांना असणाऱ्या नोकरीची संधी, शासनाचे सुधारित विविध ध्येय धोरणे, यात असणारी कलमे इत्यादीवर सविस्तर चर्चा केली. याशिवाय प्रतापराव जगदाळे, झोंबाडे, अमोल गवारे स्पीच थेरपिस्ट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर पाहुण्यांच्या हस्ते मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व विशेष शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी चंद्रकांत मुळे यांनी आभार व्यक्त केले व कार्यक्रम संपन्न झाला.
आयुष्य स्वातंत्र्य मिळाले. आज जे आपण जो समोर बसलेलो आहोत, ती बहुतेक पिढी सगळी स्वातंत्र्यामध्ये जन्मलेली आहे. परंतु लोकांनी बऱ्याच वेळाला स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार असा लावलेला आज असं समाजामध्ये दिसत आहे. आम्हाला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्या केवळ आमच्या उपभोगासाठी मिळालेलं आहे. आपण काही देणं लागतो समाजाचं किंवा शासनाचं, देशाचं, हे लोक जवळजवळ विसरून गेलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. परंतु आता ते खरं तर युद्ध जिंकणं सोपं असतं आहे, पण युद्धानंतर ते सावरणं आणि ते सांभाळणं अतिशय अवघड काम असतं. परंतु ते अवघड काम आपल्यावरती आलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये लोकांना मुख्य प्रश्न जे आहेत समाजाचे, तर त्याच्यामध्ये विशेष असं लक्ष घातलं पाहिजे. माझ्या दृष्टीने सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे की स्वातंत्र्याच्या पूर्व काळामध्ये 36 कोटी रुपये लोकसंख्या होती, ते आता 136 कोटी रुपये कोटी झालेली आहे.
झालेलं नाही. त्यासाठी बऱ्याचशा स्वातंत्र्य सैनिकांनी आहुती दिलेली आहे. आता हा इतिहास काढायचा म्हटलं तर फार मोठा आहे, परंतु थोडक्यात सांगायचं म्हटलं तर महात्मा गांधी, त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू, त्यानंतर आपले वीर सावरकर, त्यानंतर शहीद भगतसिंग आणि इकडं पंजाबमध्ये पण लाल बालगंगाधर टिळक, लाला लजपत राय, राजाराम मोहन राय असे अनेक नावं घेता येतील.